देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक असणाऱ्या माहूरच्या रेणुका देवीचे जागृत स्थान असणाऱ्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील श्री बालंबिका देवीची पौष पौर्णिमेला यात्रा उत्सव भरत असल्याने यात्रेच्या निमित्ताने बालमटाकळी येथील व्यंकटेश मल्टीस्टेटचे संस्थापक अभिनाश शिंदे सर, चेअरमन कृष्णाजी मसुरे, संचालक अनिल गुंजाळ, संचालक व्यंकट देशमुख यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांना सर्व रोग निदान शिबिराचे माध्यमातून यात्रेच्या निमित्ताने उपचार मिळावे यासाठी शिबिराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जोग महाराज संस्थानचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांनी करताना मोलाचे मार्गदर्शन करताना म्हटले की, ग्रामीण भागातील रुग्णांना त्यांचा वेळ व पैसा खर्च करूनही सुविधा मिळत नसल्याने व्यंकटेश मल्टीस्टेटच्या माध्यमातून सर्व रोग निदान शिबिरातून गोरगरीब रुग्णांची सेवा ही उत्तम उत्तम धर्मकार्य असल्याचे महाराज म्हणाले. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, ज्ञानेश्वर झांबरे, मोहनराव देशमुख, माणिकप्पा शिंदे, श्रीरामजी एंडे, मधुकर पाटेकर, भारत घोरपडे, अशोक गुंजाळ, भाऊसाहेब बामदळे, सतार शेख, बाबासाहेब सोनवणे, उमेश घाडगे, ज्ञानेश्वर काकडे, बाळासाहेब राजपुरे, प्रशांत शिंत्रे, अमर गरळ सह ग्रामस्थ, रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शिबिरात 650 रुग्णांनी नाव नोंदणी केली होती.
आज बालंबिका देवीच्या यात्रेनिमित्त सर्वरोग निदान महाशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त बालमटाकळी आणि पंचक्रोशीतील सर्व आबालवृद्धांनी या सर्वरोग निदान मोफत सर्वरोग निदान शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा. सुरभी हॉस्पिटलच्या या संपूर्ण टीमनं यामध्ये नेत्रदान शिबिर असेल, मणके तपासणी असेल, हृदयरोग, मेंदू व मणके, मधुमेह, अस्थिरोग, स्त्री आरोग्य अशा विविध आजारांची मोफत तपासणी या शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. त्यानिमित्तानं या सुरभी हॉस्पिटलचे मी मनापासून आभार मानतो आणि बालमटाकळी आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो, त्यांनी या मोफत सर्वरोग निदान शिबिराचा लाभ घ्यावा.
vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.